आज आपण Diwali Special चकल्या बनवणार आहोत, तेही छान अशा कुरकुरीत आणि चविष्ट आणि खूप कमी साहित्यामध्ये. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटा घेतलेली आहे. या वाट्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर मी इथे तीन ग्लास तांदळाचं पीठ घेत आहे. बघू शकता तुम्ही दोन ग्लास टाकलेली आहे. आता आणखीन एक ग्लास मी इथे तांदळाचं पीठ टाकत आहे. त्याबरोबरच मी इथे थोडं लसूण, कढीपत्ता आणि जिरा घेतलेली आहे. यांचं वाटण करून घेतलेली आहे. आता आपल्याला वाटण पण इथे टाकून घ्यायचं आहे. हा वाटण टाकल्यानंतर आता आपल्याला इथे तीळ टाकायचे आहेत. तीळ भरपूर प्रमाणात टाकायचे आहेत. मी ते अर्ध्या वाटीपेक्षा कमी तीळ टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मिरची पावडर टाकायचं आहे. तर मी इथे दोन चम्मच आणखीन थोडासा मिरची पावडर टाकलेली आहे तीन ग्लास तांदळाच्या पिठासाठी. त्याचबरोबर दीड चम्मच मी इथे मीठ टाकत आहे, म्हणजे एक चम्मच आणि अर्धा चम्मच. त्याचबरोबर अर्धा चम्मच हळदी पावडर टाकलेली आहे. आणि आता आपल्याला इथे तेलाचा मोहन टाकायचा आहे, म्हणजे तेल गरम करून टाकायचं आहे. तर मी इथे एक वाटी तेल टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे म्हणून मी इथे चमच्याने मिक्स करून घेत आहे. तेल थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता काही वेळानंतर हा छान असं थंड झालेला आहे. आता हाताने एकदा छान असं मिक्स करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे या पिठाला. आता आपण हा पीठ भिजवून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. अगदी जास्त घट्ट पण नाही भिजवायचा आहे आणि अगदी सैलसर पण नाही, म्हणजे नरम पण नाही. नॉर्मली आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. जसं आपण पोळ्यासाठी पीठ भिजवतो ना, त्याच्यापेक्षा थोडासा नरम भिजवायचा आहे. बघू शकता या प्रकारे. आता मी इथे हा चकलीचा साशा घेतलेली आहे. आता जुना झाला आहे म्हणून याला जंग लागलेला आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तर आता बघू शकता या चकलीच्या साशामध्ये आपल्याला हा पीठ टाकून घ्यायचा आहे भिजवलेला, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता याच्या चकल्या करायच्या आहेत. तर मी इथे ना चकल्या करण्यासाठी एक व्हाईट पेपर घेतलेली आहे, बघू शकता. याच्यावरच मी चकल्या करत आहे, म्हणजे सहजासहज काढता पण येणार. तर मी आता तुम्हाला इथे एक चकली करून दाखवते. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता इथे एक मी हे एक चकली तुम्हाला करून दाखवलेली आहे. आता याच प्रकारे आपल्याला सर्व चकल्या करायच्या आहेत. तर मी इथे तीन चकल्या करून घेतलेली आहे. आधी आपण या तीन चकल्यांना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. मीडियम ते फुल गॅसवरच आपल्याला हे चकल्या फ्राय करायचे आहेत. अगदी स्लो गॅसवर जर फ्राय केला तर हे तेल पकडून राहू शकतात, म्हणून मीडियम ते फुल गॅसवर आपण या चकल्या फ्राय करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता ह्या चकल्या छान अशा फ्राय व्हायला लागलेल्या आहेत. आता आणखीन काही वेळ या चकल्यांना फ्राय होऊ देऊया, थोडा डार्क कलर येतपर्यंत.
काही वेळानंतर बघू शकता ह्या चकल्या छान अशा कुरकुरीत फ्राय झालेल्या आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता किती सुंदर अगदी परफेक्ट चकल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना एका चालणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे याचा जो तेल आहे तो निघून जाणार. बघू शकता तुम्ही किती मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता बघू शकता इथे आणखीन मी दुसरा फेर टाकलेली आहे चकल्यांचा, त्याबरोबरच काही चकल्या इथे तयार झालेल्या आहेत आणि मी इथे काही चकल्या बनवून ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि एवढ्या करायच्या आहेत. तर काही वेळानंतर बघू शकता सर्व चकल्या करून झालेल्या आहेत आणि मी एका वाट्यात काढून घेतलेली आहे. आणि बघू शकता किती परफेक्ट ह्या चकल्या झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत बनतात आणि खूपच चविष्ट बनतात आणि खूपच कम साहित्य टाकलेले आहेत आपण, अगदी काही जास्त साहित्य टाकलेले नाही आहेत. तर तुम्ही पण या दिवाळीत एकदा तरी या पद्धतीने ह्या चकल्या नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.